एक चिमणी जेव्हा जिवंत असते तेव्हा ती किड्यांना खाते आणि तीच चिमणी जेव्हा मरते तेव्हा तेच किडे त्या चिमणीला खातात. एका झाडापासून लाखो माचीसच्या काड्या बनवल्या जाऊ शकतात आणि त्याच माचीसच्या काडीने लाखो झाडेसुद्धा जाळली जाऊ शकतात. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की परिस्थिती कोणाची कधीही बदलू शकते, कारण राजाचा रंक आणि रंकाचा राजा केव्हाही आणि कधीही होऊ शकतो, कारण ठरते ती वेळ. तीच वेळ आपण कोणासोबत आणि कुठे इन्व्हेस्टमेंट करतो त्यावर ठरते की आपल्याला चांगले रिटर्न्स मिळणार की आपण डुबले जाणार. यासाठी महत्त्वाची वेळ असते. आपण जर चांगल्या ठिकाणी वेळ घालवला तर रिटर्न्स चांगलेच मिळणार, म्हणून वेळ खूप महत्त्वाची असते. हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जाओ आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका छानशा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर इथं सकाळी सकाळी माझी देवपूजेची तयारी चालू होती. तर इथं मी सगळे फुलं तोडून घेतलेले होते. खूप दिवसापासून देवपूजा केलेली नव्हती ना, कारण गावाकडं सुतक पडलेलं होतं. तर तुम्ही इथं पाहिलं असेल तर गुलाबाला खूप सारे फुलं आलेले. तर इथं तुम्ही पाहू शकता नागवेलीच्या वेलाला एवढे मोठमोठाले पानं आलेले होते ना, तर तेच पानं मी इथं तोडून घेतलेले कलसाला लावण्यासाठी. तर आपण जे विकतचं पान आणतो ना, तर तेवढ्या साईजचे ते पानं होते. तर मग मी त्यातले पाच सात पानं तोडून घेतले आणि छोटे छोटे पानं आहे ना ते पण तोडून घेतलेले. तर चला इथं मी पटकन आता देवपूजा करते. तर दहा बारा दिवस झाली देवपूजा केलेली नव्हती ना, तर त्याच्यामुळं देव्हाऱ्याची अशी अवस्था झालेली होती. तर आज मला पूर्ण देव्हारा क्लीन करायचा होता. पूर्ण देव्हाऱ्यातले देव काढून घेतले आणि इथे सगळा देव्हारा आहे ना एकदम स्वच्छ असा पुसून घेतलेला आहे. पायऱ्यासुद्धा व्यवस्थित पुसून घेतल्या, सगळ्या कोपरा कोपरा पुसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर जे जुने वस्त्र टाकलेले होते ना, म्हणजे हे कपडे पायरींवरती, तर ते सगळे काढून घेतले आणि इथं हे नवीनवाले स्वच्छ धुतलेले ना तर ते टाकलेले. त्याच्यानंतर लगेच स्वामींच्या फोटोची स्थापना करायची होती. तर इथं तुम्ही पाहू शकता स्वामींच्या फोटोला मी छान असा अष्टगंध लावून घेतलेला आहे आणि स्वामींच्या फोटोची तिथं स्थापना करून दिलेली आहे. त्याच्यानंतर पूर्ण देवेनं पंचामृतानं स्नान घालून घेतलेले. छोटे मोठे जे भांडे होते, दिवे, लोटे, त्याच्यामध्ये पुन्हा छोटा गडवा, हे सगळे भांडे ना मी घासून घेतलेले भैया पावडरनं आणि बाकीचे देवे ना तर सगळे पंचामृतानं स्वच्छ करून घेतलेले. इथं कलशसुद्धा स्थापित करायचा आहे, तर नारळसुद्धा इथं एका साईडनं ठेवलेला आहे, लोटासुद्धा घासून घेतलेला आहे. तर आणि इथं जे म्हणजे पहिले अगोदरचे वस्त्र होते ना, तर इथं ते स्वच्छ धुण्यासाठी काढून ठेवलेले. तर चला मी आता देव्हाऱ्यात देवांची म्हणजे त्यांच्या जागी स्थापना करून देते. आणि इथं बाळकृष्ण ना नटून थटून बसलेले होते, तर खूप सुंदर असे दिसत होते ते. तर थोडंसं मग मी ते कॅप्चर केलं.
तर इथं मी काय करत होती, इथं जे पहिलेवाले जे तांदूळ होते ना, म्हणजे अन्नपूर्णा मातेच्या खाली, लक्ष्मी मातेच्या खाली, कवड्यांच्या खाली जे तांदूळ टाकते ते काढून घेतले आणि इथं नवीनवाले तांदूळ मला टा म्हणजे ठेवायचे होते त्या छोट्या छोट्या वाट्यांमध्ये. तर इथं मी काय केलं, पहिले तांदूळ आहे ना थोडेसे दोन तीन थेंब पाणी टाकलं आणि त्याच्यावरती कुंकू ॲड करून म्हणजे थोडंसं कुंकू टाकलं आणि ते तांदूळ असे थोडेसे कुंकामध्ये मिक्स करून घेतलेले. तर सगळे याच्यामध्ये टाकून दिले ते छोट्या छोट्या वाट्यांमध्ये आणि इथं कवड्यांची स्थापना करून घेतलेली. तर इथं कवड्यांना हळदी कुंकू लावून घेतलं. त्याच्यानंतर कलश स्थापित करायचा होता ना, तर त्याच्यासाठी इथं मग मी कलसाला अशी पाच बोटं मारून घेत असते आणि एक छोटंसं स्वस्तिक काढत असते. तर कलसामध्ये काय टाकत असते, हळदी कुंकू अक्षदा, त्याच्यामध्ये एक सुपारी मी ज्या अगोदर टाकलेली असते ना तर ती सुपारी टाकते आणि एक नाणं टाकते. तर जेव्हा कळसातलं पाणी बदलते ना तर तेव्हा मी त्या वस्तू काढून घेत असते आणि परत त्याच वस्तू टाकत असते. आणि जे नागवेलीच्या वेलाचे पानं तोडून आणलेले होते तर तेच पानं मी इथं कलसाला लावलेले, तुम्ही पाहू शकता. तर एवढे मोठा मोठाले पानं होते, आपण जे विकत पानं आणतो ना तर तेच. तर इथं बरोबर पाच असे पानं मी मोठमोठ्या साईजचे तोडून घेतले. आणि इथं जो नारळ टेकवते ना कलसावरती तर त्याला थोडंसं असं मी मळवट भरत असते हळदीचं आणि कुंकवाचं. तर इथं मग मी ते मळवट भरून घेतलेलं आहे. आणि खूप दिवस झाले पूजा केली नव्हती ना, तर घरात असं करमत पण नव्हतं आणि घरामध्ये असं अस्वस्थ झाल्यासारखं वाटत होतं. तर चला इथं कलसाची स्थापना करून दिलेली आहे आणि जे फुलं तोडून आणलेले होते तर मी फुलं आता अर्पण करून देते. आणि तर चला इथं पूर्ण पूजा करून घेते आणि पूजा झाल्याच्या नंतर पूर्ण दाखवते. तर चला मग. तर इथं माझी पूर्ण पूजा करून झालेली आहे. एका ताईची मला कमेंट आली होती की तुम्ही रांगोळीचा गणपती कसा काढता, तर त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता एवढी सुंदर आणि छान पूजा करून झालेली आहे. फुलांमुळं देव्हारा एवढा सुंदर दिसतो. तर चला मी लगेच आता तुळशी मातेची पूजा करून घेते, कारण हे करायला मला बराचसा वेळ झालेला होता. तर आता साडे अकरा वाजलेले होते, तर बाहेर म्हणजे ऊन आलेलं होतं ना, तर त्याच्यामुळे दिवे ते काही लावता नाही आले उंबरठ्याजवळ तुळशी मातेजवळ. पण मग मी हळदी कुंकू आणि एक अगरबत्ती लावून तुळशी मातेची पूजा करून घेतलेली आहे. सकाळी सकाळी मी दिवे लावत असते, पण आज देव्हारा क्लीन केल्यामुळं मग त्या गोष्टींना उशीर झालेला आहे.
तर इथं तुळशी मातेची पूजा काही दहा बारा दिवस झाली केलेली नव्हती, पण बाजूच्या ताईनं तर त्यांना मी पाणी टाकायला लावत होते दोन तीन दिवस झाले की, कारण मग ते एकदम सुकून गेली असती दहा बारा दिवसात. तर इथं मी सगळं व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे. खूप दिवस झाले पूजाच केली नाही ना, तर ते पण खूप खराब झालेलं होतं, सगळं पुसून घेतलं. इथं रांगोळ टाकली आणि खाली पण एक छोटीशी रांगोळ टाकलेली, ते काही मी तुम्हाला दाखवलं नाही कारण ऊन होतं ना, तर उन्हामध्ये एवढं मग ते व्यवस्थित कॅप्चर होत नव्हतं. तर इथं मग उंबरठ्याजवळ एक दिवा लावत असते आणि तुळशी मातेजवळ ते घासण्यासाठी घेऊन आले. आणि हे जे तांदूळ आहे ना, पै म्हणजे अगोदरचे मी अन्नपूर्णा मातेच्या खाली आणि त्यांच्या खाली टाकलेले होते ना, तर ते तांदूळ इथं मग मी पक्ष्यांना टाकत असते, म्हणजे चिमण्यांना टाकत असते, त्या येतात आणि खाऊन जातात. तर तुम्ही इथं पाहू शकता शेवंतीला आता छोटे छोटे फुलं यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे अजून ते फुल उमलणार, पण मी तुम्हाला थोडंसं दाखवलं. तर इथं कंटिन्यू चिमण्या असतात आणि त्यांचा चिवचिव चालूच असतो. तर इथं त्यांचंही पोट भरतं ना, तर याचं मला खूप छान म्हणजे समाधान वाटतं. तर तर इथं त्या चिमण्यांचंही पोट भरतं ना, तर याचं मला खूप समाधान वाटतं. त्या पण येतात आणि पोटभर तांदूळ खातात आणि उडून जातात आणि कंटिन्यू त्या तिथेच असतात अवतीभोवती. तर चला राहिलेले कामं करते. तर इथं बाहेर आली होती ना, तर माझं लक्ष गेलं. तर इथं हे बघा, जे जास्वंदाचं झाड लावलेलं आहे ना बकेटमध्ये, कलरची बकेट असते ना, तर त्या बकेटमध्ये तर त्याला खूप साऱ्या अशा कळ्या आलेल्या आहे आणि इथं पिवळ्या जास्वंदाला फूलसुद्धा आलेलं होतं. तर मी ते थोडंसं कॅप्चर केलं. बहुतेक उद्या नाही तर परवा ते फूल उमलणार आणि ते फूल एकदम मोठं आहे ना जास्वंदाचं, लाल कलरचं. तर त्या फुलाला उमलायला थोडासा वेळ लागतो, जेव्हा उमलणार ना तसं मग मी तुम्हाला ते दाखवणारच. तर इथं आज देवांची फरमाईश होती की त्याला ढोकळा खायचा आहे, बेसनाचा ढोकळा बनवणार आहे. इथं झटपट निखळ बे बेसनाचाच बनवणार, त्याच्यामध्ये रवा नाही ॲड करणार आहे. तर एकदम टेस्टी आणि भारी, एकदम आपण जो विकतचा आणतो ना सेम तशा पद्धतीचा हा ढोकळा तयार होतो. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे पूर्ण वाटी भरून, एवढं गच्च वाटीभर इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि ते कशामध्ये ॲड केलं तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ते ॲड केलं. त्याच्यामध्ये जवळपास एक मोठ्या साईजच्या पोहे खायच्या चमच्यानं त्याच्यामध्ये साखर ॲड केली, थोडीशी हळद ॲड केली कलर येण्यासाठी, आणि थोडंसं तेल ॲड केलं जवळपास पोहे खायच्या चमच्यानं दोन चमचे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलं आणि त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं. तर हे मी मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे, म्हणजे फिरवून घेणार आहे, एकजीव करून घेणार आहे.
तर इथं पाहिलं असेल तर ह्या पद्धतीने ते बॅटर तयार झालेलं आहे. तर ते पूर्ण बॅटर आहे ना मी एका म्हणजे बाऊलमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मला लिंबू ॲड करायचं होतं, तर इथं मी मोठ्या साईजचं लिंबू होतं ना तर ते ॲड केलेलं आहे अर्धं. जर कमी म्हणजे छोटा असला लिंबू तर पूर्ण ॲड करायचं, इथं मोठं असल्यामुळं मी अर्ध ॲड केलेलं आहे. तर ते परत व्यवस्थित मिक्स करून घेतलं लिंबू टाकल्यानंतर, म्हणजे चांगलं पाच मिनटं ते मिक्स करायचं. तर त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये इनो टाकली. इनोची जी पुडी भेटते ना तर ती ॲड करायची. तर इथं मी जवळपास अर्धी पुडी त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे, कारण मला कमी ढोकळा बनवायचा होता ना तर त्याच्यामुळं मी त्याच्यामध्ये अर्धी ॲड केलेली आहे. तुम्हाला जर जास्त दोन वाटीचा बनवायचा असला तर त्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण पुडी ॲड करायची. तर ती तर इथं तुम्ही पाहिले असेल तर इथं मी इनोची अर्धी पुडी टाकून घेतलेली आहे आणि व्यवस्थित ते मिक्स केलेलं आहे जवळपास पाच सात मिनटं. एकाच पोझिशनमध्ये ते चांगलं पाच मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर इथं मी केकचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर ते तेल आपल्याला व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे चहूबाजूंना, म्हणजे जेव्हा आपल्याला ढोकळा काढायचा असतो ना तर ते व्यवस्थित निघतो. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर बॅटर एकदम चांगलं फुलून आलेलं होतं. आपल्याला जशा पद्धतीनं पाहिजे असतं ना सेम तशा पद्धतीचं ते बॅटर तयार झालेलं होतं. तर इथं मी तुम्हाला एका वाटीचं प्रमाण दाखवलेलं आहे. तर जेवढं एका वाटीचं प्रमाण याच्यामध्ये ह्या ढोकळ्याच्या भांड्यामध्ये बसतं ना तर तेवढंच मी बनवलेलं होतं. ते बॅटर त्या भांड्यामध्ये टाकल्याच्या नंतर असं दोन मिनटं ते चांगलं व्यवस्थित सेट करून घ्यायचं, म्हणजे ढोकळा जो व्यवस्थित चांगला बनवला जातो. इथं मी एक कढई टेकवली, त्याच्यामध्ये एक प्लेट टाकलेली आहे. आपण जी प्लेट कुकरच्या भा भा म्हणजे कुकरमध्ये टाकतो ना तर तीच प्लेट याच्यामध्ये ॲड केली. पाणी चांगलं उकळू दिलं आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर मी ते ढोकळ्याचं बॅटर त्याच्यावरती ठेवून दिलेलं आहे. त्याच्यावरती परत एक प्लेट टेकवली आणि त्याच्यावरती परत एक प्लेट टेकवलेली वाफ न बाहेर येण्यासाठी, कारण थोडीशी तुम्ही पाहिलं असेल तर आजूबाजूची साईड उघडी होती, तर आपल्याला वाफ बिलकुल बाहेर येऊ द्यायची नाही. चांगलं दहा पंधरा मी दहा मिनटं तरी मी जवळपास ते होऊ दिलं, पण थोडासा अजून ढोकळा व्हायचा बाकी होता. इथे तुम्ही पाहू शकता थोडंसं सुरीला आहे ना लागलेलं होतं. तर अजून मी पाच मिनटं ढोकळा होऊ देणार. परत पाच मिनटानंतर मी चेक केलं तर इथं ढोकळा व्यवस्थित झालेला होता. तर इथं मग मी तो ढोकळा आहे ना कढईमधून काढून घेतलेला आहे. तर मी आता परत तो पाच मिनटं थंड होऊ देते आणि थंड झाल्याच्यानंतर परत दाखवते. तर इथं पाच सात मिनटं चांगला ढोकळा म्हणजे थंड होऊ दिला आणि आजूबाजूची साईड आहे ना अशा हाताच्या साहाय्यानं थोडीशी मोकळी करून घेतलेली आहे. आणि तुम्ही इथं पाहू शकता एकदम इझिली आणि एकदम सॉफ्ट असा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला दिसत असेल ढोकळ्या ढोकळ्यावरती एवढी जाळी आलेली होती आणि एकदम व्यवस्थित ढोकळा झालेला होता. जसं आपण मार्केटमधून ढोकळा आणतो ना सेम त्या पद्धतीचा हा ढोकळा बनवला गेलेला होता आणि खूप सारा असा स्पंज आलेला होता ढोकळ्याला, तुम्ही पाहू शकता.
तर इथं मग मी सुरीच्या साहाय्यानं ढोकळा आहे ना व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहत असाल कट करतानासुद्धा तो व्यवस्थित कट केला जात होता. नाही तर एखाद दिवस काय होतं, आपण जेव्हा कट करतो ना तर तो ढोकळा असा मोकळा होऊन जातो, पण ह्या ढोकळ्याचं तसं नाही. तुम्ही निखळ बेसनाचा ढोकळा बनवून बघा, खूप छान आणि एकदम भारी लागतो. याच्यावरती तुम्ही जे गोड पाणी बनवलं जातं ना तर ते सुद्धा ॲड करू शकतो, पण देवांशला ते काही आवडत नाही आणि मला पण आवडत नाही. तर इथं मला तडका द्यायचा होता, तर इथं मग मी छोट्या कढईमध्ये तेल ॲड केलं, त्याच्यामध्ये मोहरी टाकली. याच्यामध्ये मी जिरं नसते टाकत, फक्त मोहरी टाकली आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरचीचे तुकडे असे कट करून टाकले, थोडासा कढीपत्ता ॲड केला आणि बस इथं ही फोडणी आता तयार झालेली आहे. तर ही फोडणी मी त्याच्यावरती ॲड करणार आहे ढोकळ्यावरती. तर खूप टेस्टी आणि भारी लागते. याच्यावरती बरेच जण गोड पाणी ॲड करतात. आता जी फोडणी आपण तयार केली ना त्याच्यामध्ये तुम्ही जर थोडंसं पाणी ॲड करून जरी टाकलं तरी पण चालते, पण मला पण आवडत नाही आणि देवांशला पण तो असा पचपच झालेला ढोकळा आवडत नाही खायला. तर इथं तुम्ही पाहू शकता एकदम छान असा ढोकळा तयार झालेला आहे. तर चला मी आता थोडासा खाऊन घेते, म्हणजे माझा नाश्ताही होऊन जाणार आणि मग देवांशले थोडासा त्यातला काढून ठेवते. तर चला तुम्ही इथं पाहू शकता एकदम स्पंजी ढोकळा म्हणतो ना तर तो बनवला गेलेला आहे आणि स्मूथ मऊ आणि एकदम लुसलुशीत असा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ह्या पद्धतीनं ढोकळा, आणि चव तर अप्रतिम आलेली होती ढोकळ्याला, एकदम छान असा ढोकळा बनवून तयार झालेला होता. तर चला इथं मी नाश्ता करते आणि नाश्ता झाल्याच्या नंतर परत तुमच्यासोबत बोलते. तर चला मग. तर इथं संध्याकाळची वेळ झालेली होती आणि इथे हे बघा जास्वंदाच्या फुल जे झाडाला कळ्या आलेल्या होत्या ना तर त्यातली एक कळी उमललेली होती. तर इथं मी व्हिडिओमध्ये ते कॅप्चर केलं. तर चला आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.